श्री स्वामी समर्थांचे नऊ गुरुवार व्रत संपूर्ण माहिती, व्रताचे नियम, पूजाविधी, व्रतकथा. श्री स्वामी समर्थांचे भक्त 9 गुरुवारचे व्रत करत असतात. स्वामींचे हे 9 गुरुवारचे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाही अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसेच जीवनात यश मिळवण्यासाठी व कुटुंबात सुखसमृद्धी नांदावी यासाठी भाविक गुरुवारचे हे व्रत करीत असतात. श्री स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारचे व्रत. या व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून करता येते. नवव्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करून व्रताला आरंभ करावा. पहिल्या गुरुवारी व्रत संकल्प करावा. व्रतासाठी लागणारे साहित्य: हळद कुंकू, अक्षता, तुपाचा दिवा, कापसाची 2 वस्त्रे, स्वामींना पाघरायला भगवे वसर, गुळखोबर, ताम्हण, तांब्या, पळी, अष्टगंध, जानव, हिना, अत्तर, चंदन, विविध फुले, जास्वंद, चाफा, गुलाब, दूर्वा, बेल, एक जुडी तुळस, इतर फुले. पूजा विधी. व्रताला प्रारंभ करावयाच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. स्वतः आसनावर बसून कपाळी अष्टगंधाचा टिळा लावावा. नित्याची देवपूजा करावी. घरातील देवासमोर एक नारळ, विडा ठेवून त्यावर नाणं आणि सुपारी नमस्कार करावा. वडील मंडळींनाही नमस्कार करावा. पूजेला प्रारंभ करावा. फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षता, पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा. जमिनीवर चौरंग ठेवून सभोवती रांगोळी काढावी. मध्ये स्वस्तिक काढून त्यावर चौरंग ठेवून केशरी, लाल अथवा पिवळे वसर अंथरून मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर गंधाक्षता, तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी महाराजांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. वडाच्या पानाचा देठ भिंतीकडील बाजूस असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्यावर गणपती पूजनाकरिता सुपारी ठेवावी. उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. चौरंगाच्या शेजारी समरू लावावी. सुगंधी अगरबत्ती धूप लावावा. चौरंगावर एका बाजूला एक नारळ व पानाचा विडा ठेवावा. संकल्प: मम आत्मनः श्रुतिस्मृतिपुराणोक्तफल प्राप्त्यर्थं मम सकल कुटुंबिनां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्यभिवृद्धार्थं पुत्रपौत्र संततिवृद्धि अप्राप्तलक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्तलक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थं आदित्यादि सकल ग्रहपीडाशांतर्थम एवं सकल कामना सिद्धिद्वारा धर्मार्थं मोक्षफल प्राप्त्यर्थं श्री स्वामी समर्थ देवता पूजन एवं व्रतकथा श्रवणच करिष्ये.
असे म्हणून हातातील पाणी ताम्हानात सोडावे. गणपतीचे ध्यान करून ग गणपते नमः, एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात असा मंत्र म्हणून गणपती पूजनाकरिता मांडलेल्या सुपारीवर एक पळी पाणी अष्टगंध मिश्रित जल अर्पण करून सुपारीला चंदन लावावे. हळद कुंकू वाहून दूर्वा, लाल फुलं, बेल, कापसाची 2 वस्त्रे, जानवे, अक्षता अर्पण करून नमस्कार करावा. धूप दीप अगरबत्ती दाखवावी. तुपाचा दिवा ओवाळावा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरुमे देव सर्वकार्येषु सर्वदा असे म्हणून गणपतीला नमस्कार करावा. घंटा वाजवावी. घंटेला हळद कुंकू अक्षता गंध फुल अर्पण करून अगरबत्ती धूप दाखवावा. दीप ओवाळून घंटा वाजवावी. नमस्कार करावा. श्री स्वामी समर्थ पंचोपचार पूजा. नमो श्री स्वामी समर्थाय आवाहनार्थे एवं आसनार्थे अक्षतान समर्पयामी असे म्हणून स्वामींच्या मूर्तीला अक्षता अर्पण कराव्यात. नमो श्री स्वामी समर्थाय विलेपनार्थे चंदन, अलंकारार्थे अक्षतान एवं सौभाग्यद्रव्यम हरिद्रां कुंकुम समर्पयामी असे म्हणून मूर्तीला चंदन, हळद कुंकू लावून अक्षता अर्पण करून नमस्कार करावा. नमो श्री स्वामी समर्थाय यज्ञोपवीतम एव वस्त्रम समर्पयामी असे म्हणत स्वामींना जानवे व भगवे वस्त्र अर्पण करीन नमस्कार करावा. नमो श्री समर्थाय ऋतुकालोभदौ पुष्पाणि एवं सुगंधिद्रव्यम समर्पयामी असे म्हणून स्वामींना गुलाब, मोगरा, जास्वंद, सोनचाफा अशी फुले अर्पण करून हिना अपत्तर लावून नमस्कार करावा. नमो स्वामी समर्थाय धूप दीप समर्पयामी असे म्हणून स्वामींना सुगंधी धूप दाखवून तुपाचा दिवा लावून नमस्कार करावा. नमो स्वामी समर्थाय मुखवासार्थे पुगीफलतांबूल नारिकेल महाफल एवं महादक्षिणां समर्पयामी असे म्हणून विड्यावर, नारळावर आणि फळांवर पळीभर पाणी सोडावे. हळद कुंकू, चंदन, फुले अर्पण करून दक्षिणेवर पाणी सोडून नमस्कार करावा.